नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Rupa's kitchen आपले परत एकदा स्वागत करते. तर आज तुम्हाला घरामध्ये उपलब्ध असलेल्या मसाले किंवा साहित्यात कोळंबी बिर्याणी मी कशी बनवली ते दाखवणार आहे. तर मी ते 100 रुपयाची कोळंबी घेतलेली, ती व्यवस्थित साफ केलेली आहे. त्याच्यावरती हळद, मसाला, मीठ आणि थोडंसं कोकमचं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. ते तसंच ठेवलेलं आहे 10-15 मिनटं. नंतर मी पातळ कांदा कापून घेतला, तो व्यवस्थित तळून घेतला तेलात. नंतर तुम्ही बघत असाल तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. त्याने काय होतं, आपला भात सुटसुटीत होईल. बासमती तांदूळ घेतलेले आहे. तर कढईमध्ये मी पाणी घेऊन त्याच्यामध्ये मिरची, वेलची, तमालपत्र, कोथिंबीर, मीठ टाकून थोडंसं तूपही टाका तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. तर पाणी चांगलं उकळून दिलेलं आहे. पाणी उकळलं का त्याच्यानंतर आपण बासमती तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करा. आणि तांदूळ जास्त शिजवायचा नाही, तर तांदूळ 50% शिजवायचा, खूप शिजवायचा नाही, कारण आपल्याला परत कोळंबीच्या बिर्याणीला दमही द्यायचा आहे. तर तुम्ही बघतच असाल त्याचप्रमाणे सेम. नंतर आपल्याला ग्रेव्ही बनवायला घ्यायची आहे कोळंबीची. तर त्याच्यासाठी मी 2 कांदे मध्यम आकाराचे, 2 टोमॅटो मध्यम आकाराचे बारीक कापून घेतलेले आहेत. एक पातेलं घेऊन मी त्याच्यामध्ये लगडी घेतलेली आहे. मी तुम्ही पातेलं किंवा कढई वापरू शकाल. त्यात थोडं जास्तीचं तेल टाका आणि बारीक कापलेला कांदा पातळसर उभा कापलेला आहे मी, तुम्ही उभा आडवा कसाही कापू शकता, बारीक कापा फक्त. तर तेलावरती व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आलं लसूणची पेस्ट, नंतर टोमॅटो ॲड करा, व्यवस्थित शिजवून द्या, त्यांना व्यवस्थित परतवत राहा. नंतर त्याच्यामध्ये ॲड करा लाल तिखट, तुमच्या घरामध्ये जो काही उपलब्ध मसाला असेल तो गरम मसाला, हळद, धना पावडर, बिर्याणी मसाला असेल तोही ॲड करा. माझ्याकडे नव्हता तर मी घरामध्ये जो काही उपलब्ध मसाला होता तर तो मी वापरला आहे. तुम्ही बिर्याणी मसाला नक्की टाका आणि व्यवस्थित परतवून घ्या. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि तो मसाला चांगला पाच मिनटं तरी चांगला एकजीव होईल तो शिजवून द्यायचा आहे व्यवस्थित. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे कोळंबी. थोडंसं तूपही टाकू शकता. आता आपण त्याच्यामध्ये कोळंबी ॲड करणार आहोत. तीही व्यवस्थित परतवून घ्या. मसाला व्यवस्थित लागेल त्या कोळंबीला.
चवीनुसार मीठ. मीठ बेतानेच टाका. काय होईल की ऑलरेडी आपण थोडं थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, भातातही केलेलं आहे आणि कोळंबीलाही थोडंसं अगोदर आपण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाका. 10 ते 15 मिनिट मी कोळंबी शिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघतच असाल तर आपल्याला त्याच्यातलं निम्म सारण काढून घ्यायचं आहे बाजूला आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे भात. तो 50% शिजवलेला आहे, तो भात मी ॲड केलेला आहे. तर व्यवस्थित पसरवून घ्या. मी केशरचं पाणी पण केलेलं होतं, तर केशरचं पाणी मी ॲड करत आहे. ऑप्शन आहे, तुम्हाला जर टाकायचं तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी काहीही नाही. तर तळलेला कांदा मी ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. नंतर आपल्याला घालायची आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली. नंतर उरलेला जेवढं कोळंबीचं सारण आहे ते सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि वरती परत त्याच्यावरती आपल्याला जो राहिलेला भात आहे तो सर्व त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर परत तळलेला कांदा, कोथिंबीर, केशरचं पाणी सगळं ॲड करा. नंतर आपल्याला बारीक गॅसवरती 10 ते 15 मिनटं आपल्याला दम द्यायचा आहे बिर्याणीला. बारीक गॅसवरतीच द्या, नाहीतर टोप खाली करपू शकते भात किंवा तुमच्या पातळ बुडाचा जर टोप असेल तर नक्कीच तो खाली लागेल, त्याच्यामुळे गॅस बारीकच ठेवा. तर तुम्ही बघू शकता आपली कोळंबी बिर्याणी तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे ही. ज्या घरामध्ये ज्या आपल्याकडे उपलब्ध साहित्य आहे त्याच्यातच मी बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली याची रेसिपी कमेंट, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.